नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण एक किलोच्या अचूक आणि परफेक्ट प्रमाणामध्ये उडीद डाळीचे पापड करणार आहोत. आणि हे पापड आपण मस्त लसूण, मिरची, कोथिंबीर फ्लेवरचे करणार आहोत. हे पापड खायला खूपच भन्नाट असे लागतात. पापडाचं पीठ मळण्यापासून पापड भाजून दाखवण्यापर्यंत किंवा तळून दाखवण्यापर्यंत संपूर्ण कृती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्ही इथे बघू शकता आपले पापड किती छान मस्त पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत असे झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, पापड करण्यासाठी इथे मी पाचशे ग्रॅम बिना सालीची मुगाची डाळ घेतली आहे, म्हणजे अर्धा किलो मुगाची डाळ घेतली आहे. डाळ कपड्याने स्वच्छ पुसून घेतली आहे, म्हणजे डाळीला जी काही पावडर वगैरे असते ती सगळी निघून गेली. तितकीच म्हणजे पाचशे ग्रॅम वजनी अर्धा किलो एवढी उडदाची डाळ घेतली आहे. ही डाळसुद्धा स्वच्छ पुसून घेतली आहे. बघा, उडदाची डाळ जर आपण पापडामध्ये जास्त घेतली तर आपले पापड कडक होतात आणि खाण्यास उग्र लागतात. मुगाची डाळ जर जास्त घेतली तर पापड तुटतात. त्यामुळे दोन्ही डाळी समान प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. पाचशे ग्रॅम उडीद डाळ, पाचशे ग्रॅम मुगाची डाळ. आता ह्या दोन्ही डाळी एकत्र करायच्या आणि गिरणीवरून छान बारीकसर अशा दळून आणायच्या. आता बरेच जण म्हणतात आमचे पापड काळपट होतात, त्याचं कारण म्हणजे तुम्ही गिरणीवरून दळून आणताना त्यामध्ये धान्याचा घास येतो. तर डाळ दळून आणण्याच्या आधी त्याच्यावर चण्याची डाळ दळायची आणि नंतरच मग पापडाची डाळ दळून घ्यायची. तर आता ही डाळ आपण छान बारीकसर अशी दळून आणूया. तर बघा, दोन्ही डाळी एकत्र करून मस्त बारीकसर अशा दळून आणलेल्या आहेत. पापडासाठी आपल्याला पीठ एकदम बारीकसर हवं आहे. पीठ जर थोडंसं जाडसर असेल तर रव्याच्या चाळणीने चाळून घ्या. आता हे पापड मी रेडीमेड मसाला वापरून करणार आहे. त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम रामबंधू पापड मसाला घेतला आहे. एका पातेल्यामध्ये एक कप भरून पाणी टाकायचं आहे. मेजरिंग कपाने एक कप म्हणजे अडीचशे एम एल पाणी आपण यामध्ये टाकलं आहे. आता यामध्ये मसाल्याचं पूर्ण पॅकेट टाकून द्यायचं. एक किलो डाळीच्या पापडासाठी शंभर ग्रॅम मसाला आपल्याला लागणार आहे. आता हा मसाला यामध्ये मिक्स करायचा आणि याला छान अशी उकळी काढायची. तर बघा, आपल्या मसाल्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता गॅस बंद करायचा. हे पापड आपण लसूण मिरची फ्लेवरचे करणार आहोत. त्यासाठी ते पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या यामध्ये पाणी टाकून मिक्सरवर याची एकदम बारीकसर अशी पेस्ट करून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीची मस्त बारीकसर अशी पेस्ट इथे मी करून घेतली आहे. इथे मी एक किलो डाळीच्या पापडासाठी दहा हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची तुम्हाला जर कमी हवी असेल तर तुम्ही कमी करू शकता किंवा जास्त हवी असेल तर वाढवू शकता. तर ह्या मिरच्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये तोडून टाकायच्या. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे आपण टाकणार आहोत आणि मिक्सरवरती याचा जाडसर असा ठेचा करून घ्यायचा. तर बघा, अशा पद्धतीने जाडसर अशी मिरची इथे मी वाटून घेतली आहे.
आता आपला पापड मसाला जो आपण उकळून घेतला होता तो पूर्णपणे थंड झाल्यानंतर या पिठामध्ये टाकायचा. गरम असताना पीठ मळायचं नाही. लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकूया आणि मिरचीचा ठेचा. इथे मी भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. कोथिंबीरीची फक्त पाने घ्यायची आहेत आणि विश्वास ठेवा या पद्धतीने केलेले पापड एकदम भन्नाट असे होतात. आता पीठ मळण्यासाठी इथे मी पुन्हा एक कप म्हणजे अडीचशे एम एल पाणी घेतलं आहे. आता मिक्सरचं भांडं आणि मसाल्याचं पातेलं व्यवस्थित विसळून घ्यायचं आणि या पाण्याने पीठ मळायचं आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये मसाला टाकलेला आहे तो व्यवस्थित मिक्स करायचा आणि नंतरच यामध्ये पाणी टाकायचं. पापडाचं जे पीठ आहे ते अगदी घट्ट आपल्याला मळायचं असते, त्यामुळे यामध्ये पाणी एकदम टाकायचं नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी याच्याकरता मोजून दाखवलं तुम्हाला की एक किलो डाळीच्या पिठासाठी आपल्याला किती पाणी लागेल, त्यासाठी इथे मोजून दाखवलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून एकदम घट्टसर असं पीठ मळून घेऊया. बघा, याआधी मी तुमच्यासोबत घरगुती मसाल्याने उडीद डाळीचे पापड शेअर केले आहेत, पापडाचा मसालासुद्धा शेअर केलेला आहे. ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही नक्की बघू शकता. तर बघा, एकदम घट्टसर असं हे पापडाचं पीठ इथे मी मळून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि एवढं पीठ मळण्यासाठी आपल्याला चारशे एम एल पाणी लागलं, कारण आपण मसाला उकळण्याकरता अडीचशे एम एल आणि नंतर पुन्हा अडीचशे एम एल पाणी घेतलं होतं, त्यामधलं शंभर एम एल पाणी उरलेलं आहे. हे पाणी तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. आता या पापडाच्या पिठावरती थोडंसं तेल टाकायचं आणि तेल सगळ्या या पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. पापडाचं पीठ जर पातळ झालं तर मग मात्र पापड लाटायला खूप कठीण जातात आणि ते फाटतातसुद्धा लाटण्याला आणि आपल्या पोळपाटाला चिकटतात, त्यामुळे पीठ घट्ट मळून घ्या. आता तेल लावून घेतल्यानंतर हे पीठ एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. झाकण बंद करून एक तीन ते चार तास हे पीठ मुरू द्यायचं आहे. तर बघा, साधारण एक चार तास हे पीठ मी मुरू दिलेलं आहे आणि आपलं पीठ आता मस्त असं मुरलेलं आहे. तर आता हे पीठ आपण कुटून घेऊया. पीठ कुटण्यासाठी पाट्यावरती थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे पीठ पाट्याला चिकटत नाही, त्यासाठी तेल टाकणे आवश्यक आहे. आता एक पिठाचा गोळा घेऊन कुटून कुटून छान मऊसूत असा करून घ्यायचा. पापडाचं पीठ कुटणे आवश्यक आहे. पीठ कुटून घेतलं की पापड लाटायला सोपे जातात, खाताना छान कुरकुरीत लागतात आणि लाटताना अजिबातही फाटत नाहीत. तर बघा, अशा पद्धतीचं मस्त मऊसूत असं पीठ मी कुटून घेतलं. त्यानंतर आता या पिठाचा आपल्याला रोल करायचा आहे. एकसारखा असा रोल इथे मी करून घेतलेला आहे. आता याच्या आपण लाट्या पाडणार आहोत. त्यासाठी इथे मी एक धागा घेतला आहे. धागा बोटाला व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आणि तुम्हाला हव्या त्या आकाराच्या याच्या लाट्या तयार करायच्या. तुम्ही बघू शकता, धागा या रोलच्या भोवती घट्ट गुंडाळून ओढायचा, म्हणजे याच्या व्यवस्थित अशा लाट्या तयार होतात. धाग्याने लाट्या पाडल्यामुळे सगळ्या लाट्या एकसारख्या होतात आणि अगदी पटापट तयार होतात. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्या लाट्या इथे करून घ्यायच्या आहेत.
तर एक किलोच्या पिठामध्ये आपल्या जवळजवळ शंभर ते एकशे दहा एवढ्या लाट्या तयार होतात. आता लाट्या हव्याबंद डब्यामध्ये भरून घ्यायच्या, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि डबा हलवून घ्यायचा, म्हणजे लाट्या एकमेकाला चिकटत नाही. पापड लाटण्यासाठी एक लाटी घ्यायची आणि सुरुवातीला याला पीठ वगैरे काही न लावता थोडीशी मोठी पुरी एवढी लाटून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता. पापड लाटण्यासाठी जे धाराचं लाटणं असतं ना ते वापरा, त्याने पापड लाटणे खूप सोपे जाते. थोडीशी पुरी एवढी मोठी करून घेतली की नंतर डाळीच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायची आणि याचा पापड लाटायचा. सगळीकडे एकसारखा असा याचा पापड लाटायचा आहे, कुठे पातळ किंवा कुठे जाड असा नाही. आणि पापड लाटताना याला पीठ नेहमी नेहमी लावायचं नाही, फक्त एक वेळेसच पीठ लावायचं आहे. जास्त वेळेस जर आपण हे पीठ लावलं तर पापड म्हणजे याला खूप जास्त पीठ होते, भाजताना किंवा तळताना ते पापड करपतात आणि खातानासुद्धा खूप कडक लागतात. त्यामुळे जास्त पीठ लावायचं नाही. पापड अलट पलट करून छान पातळसर असा लाटून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता आपला पापड किती छान पातळसर झाला आहे. अगदी पोळपाट आणि तळहातसुद्धा या पापडामधून दिसत आहे. दुसरा पापडसुद्धा मी तुम्हाला इथे लाटून दाखवते. सुरुवातीला पीठ न लावता पुरी एवढा पापड लाटून घ्यायचा, नंतर कोरड्या डाळीच्या पिठामध्ये घोळून घ्यायचा. म्हणजे आपण जे पापडासाठी पीठ दळून आणतो ना त्यामधलंच थोडंसं पीठ काढून ठेवायचं. तुम्ही इथे बघू शकता पापड लाटायला किती सोपा जात आहे, कुठेही फाटत नाही, लाटण्याला पोळपाटाला चिकटत नाही. पापडाचं पीठ मस्त घट्टसर मळून घेतलं, छान कुटून घेतलं की पापड लाटायला खूप सोपे जातात. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत सोया पापड आणि उडीद डाळीचे पापड, घरगुती पापडाचा मसाला या सगळ्यांचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. घरगुती पापड मसाला जो आहे त्याने सुद्धा एकदम रेडीमेड पापडासारखेच पापड तयार होतात आणि तो पापड मसाला आपल्याला खूप स्वस्तामध्ये तयार होतो. तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की पहा. बघा दुसरासुद्धा पापड मस्त छान पातळसर असा लाटून घेतलेला आहे. तर पापड सुकवण्यासाठी एक कापड अंथरून घ्यायचा आणि त्याच्यावरती पापड सुकवून घ्यायचे. बघा पापड आपल्याला सावलीमध्येच सुकवायचे आहेत, उन्हामध्ये अजिबात सुकवू नका. पापड जर उन्हामध्ये सुकवले ना तर त्याचे तुकडे पडतात आणि पापड लाल होतात. त्यामुळे पापड फॅनखाली घरातच सुकवून घ्यायचे. साधारण एक अर्धा अर्धा तासा एक तासामध्ये पापड छान सुकतात. सुकल्यानंतर हे पापड डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि वर्षभर हे पापड चांगले राहतात, अजिबातही खराब होत नाही. तर बघा घरामध्ये फॅनखालीच हे पापड इथे मी सुकून घेतले. तुम्ही बघू शकता आपल्या पापडाला किती छान रंग आला आहे, पापड किती मस्त झाले आहेत, कुठेही फाटले तुटले वगैरे काहीही नाहीत. तर आता हे पापड मी तुम्हाला तळून आणि भाजून दोन्ही कृती दाखवणार आहे. पापड भाजण्यासाठी गॅसवरती आपल्याला एकदम पटापट हा पापड उलटायचा असतो. पापड जर तुम्ही गॅसवरती तसाच ठेवून दिला ना तर तो करपतो. त्यामुळे बघा पापड जेव्हा आपण गॅसवरती भाजत असतो तेव्हा खूप चपळाईने हा पापड भाजायचा असतो. अलट पलट अलट पलट करण्याने सुरूच ठेवायचं. बघा किती छान असा पापड झाला आहे, रंगसुद्धा खूप मस्त पांढरा शुभ्र आला आहे.
आता पापड तळूनसुद्धा दाखवणार आहे. पापड तळण्यासाठी तेल जास्त गरम करायचं नाही. तेल जर खूप गरम असेल ना तर पापड लाल होतात किंवा करपतात. बघा किती मस्त असा पापड फुलला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा पापडाचा रंग आलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा दुसरा पापड तळून दाखवते. फक्त एक लक्षात ठेवा, पापड तळण्यासाठी तेल जास्त गरम करायचं नाही, नाहीतर मग पापड लाल किंवा काळपट होतात. बघा दुसराही पापड किती छान असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता भाजलेले आणि तळलेले दोन्ही पापड खूपच छान झाले आहेत. लसूण मिरची कोथिंबीर फ्लेवरचे पापड चवीला खूप भन्नाट असे लागतात. तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करा. दोन्ही पापड खूपच छान मस्त कुरकुरीत पांढरे शुभ्र झाले आहेत. तर तुम्हाला आजची पापडाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. लाईक आणि शेअर करण्यासाठी तुम्हाला एकही पैसा लागणार नाही, परंतु तुमच्या एक लाईक आणि शेअरमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळत असते.